नमस्कार नमस्कार Pramod Dastoorkar, P G Dastoorkar Dnyan प्रबोधिनीसाठी आपण तेलांचे वेगवेगळे प्रकार आणि हे सरांनी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, कुसुंब तेल, तीळ तेल आणि कैरम तेल. आणि आता आपण काही स्पेसिफिक तेलांबद्दल आपण घेणार आहोत जे आयुर्वेदामध्ये पर्टिक्युलरली मेन्शन केले आणि मॉडर्न मेडिसिनमध्ये ते मेन्शन केलेले नाही, सहज उपलब्ध होतात आणि वेगवेगळ्या आपल्याला होणाऱ्या व्याधींवर किंवा छान त्याचे उपचार करून घरबसल्या उपचार करून आपण वेगवेगळ्या गोष्टी आपण नीट करू शकतो. तर एक महत्त्वाचा विषय आपण घेणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाचे त्याचे उपयोग सर स्वतः शेवट शेवट शेवटपर्यंत सांगतील, शेवटी सांगतील. तर आज आपण सहज एक विषय घेऊ. ह्या तेलबिया वेगवेगळ्या पाहिल्या जातात, पण तेलबिया कुठल्या कुठल्या आहेत, नवीन आलेल्या आहेत, जुन्या आहेत, पण ज्या आयुर्वेदामध्ये मेन्शन केलेल्या तेलाचा बेस हा सगळीकडे पाहिला तर तो म्हणजे तीळ, म्हणजे काळे तीळ आणि पांढरे तीळ. आता कुठल्या प्रकारचं तेल ते तिळाचं तेल ते करतात आणि वापरतात डॉक्टर आपल्याला सांगतील. तर तीळ तेल हे सगळ्या मसाजमध्ये सगळ्या ठिकाणी ओरली बेस म्हणून वापरला जातो आणि त्याच्यामधले मिक्स करून औषधी मिक्स करून त्या औषधी ब्लेंड करून त्याचं द्रावण, हे तेलाचं द्रावण हे आपल्याला बॉडीसाठी वापरलं जातं. तर तीळ तेलाबद्दल डिटेलमध्ये माहिती आणि महत्त्वाची माहिती डॉक्टर शेवटी सांगणार आहेत. तर संतोष चव्हाण सर, आयुर्वेदाचे निश्चय निष्णात डॉक्टर संतोष चव्हाण हे पंचकर्माचे निष्णात आहेत. P H D B M S M D केलेलं आहे त्यांनी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा जयपूरवरून. तर आज तीळ तेलाबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार संतोष चव्हाण सर.
अ, तीळ तेल ज्याचं लॅटिन नेम आहे सिसमम इंडिकम, म्हणजे सिसेम ऑइल असं म्हटलं जातं. आता त्यांनी खूप चांगला प्रश्न विचारला. लोकांना वाटतं तीळ तेल आहे, पण काळ्या तिळामध्ये मेडिसिनल व्हॅल्यू खूप जास्त असतात. ते किंचित ताम्रवर्णी असतं, लालसर असतं.
ओके,
साधं तीळ तेल इंग्लिश तेल म्हणतो ना पांढरं, आपण जे तिळाचं तुम्ही झाड बघितलं असेल तर ते पांढरं असतं, पण काळ्या तिळामध्ये खूप जास्त आहे. आणि काळ्या तिळाचे गुणधर्म पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण बघितले की दातांसाठी अतिशय उपयोगी आहे, हाडांसाठी आहे. बऱ्याच ठिकाणी काळ्या तिळाचा उपयोग मुरवांना तेल वगैरे जे आहेत ना ह्याच्यासाठी केलं जातं, लिगामेंट इंजुरी ह्याच्यासाठी असतं. आता तिळतेलाचे गुणधर्म आयुर्वेदात काय सांगितलं की कृशाणाम बृहणायचे, म्हणजे कृश व्यक्तींना बृहण करणारे, स्थूलानाम कर्षणायचे, स्थूल व्यक्तींना हे करणे, असे दिव्य औषध आहे. मेदो मारुत रोगेश, वातरोगामध्ये तिळतेलाचा जास्त वापर केला जातो. आता तिळतेल हे सर्वांचं बेस आहे. बेस म्हणजे काय की कुठलं औषध सिद्ध करायचं, समजा धन्वंतरी तेल आहे तर बलामुळाला एकाच चारा सोळा प्रमाण, एक भाग बलामूळ, चार भाग तिळतेल आणि सोळा पट पाणी असं टाकून सिद्ध केलं जातं. असं हे तिळतेलाचं बेस आहे.
तर हे तिळाच्या तेलाचं तुम्ही मला डॉक्टर सांगतायत आणि तिळाच्या तेलाचे वापर तुम्ही सांगतायत, तर हे जनरली गरम करून लावायचं असते का आपल्याला कसंही वापरलं चालतंय?
सांगतो मी. तीळ तेल हे डायरेक्ट असं वापरायचं नाही, कारण त्याच्यात आमगंध असतो, त्याला मूर्छित केलं जातं. मूर्छित म्हणजे मंजिष्ठेमध्ये किंवा मंजिष्ठेमध्ये किंवा वडाच्या पारंब्यामध्ये सिद्ध करून केलं जातं. जसं तुम्ही बघितलं की कुठलं तूप आलं तर आपण काय करतो, तुळशीचं पान टाकतो त्यातला आमगंध निघून जाण्यासाठी. तसंच तीळ तेल जे आहे ते मूर्छित करावं, म्हणजे त्यातला आमता जी आहे ती काढून टाकून गरम करायचं तीळ तेल आणि ते गरम करून सर्वांगाला वापरायचं. कारण अभ्यंगम आचरेत नित्यम, नेहमी अभ्यंग करावं, सर्वांगाला तेल लावावं, गरम करूनच लावावं.
बरं, आता या अभ्यंगाचा विषय सरांनी काढला की आंघोळीच्या आधी दहा मिनिटं तेल लावली, नंतर आंघोळ केली तर त्याचे काय फायदे होणार तिळाचे?
दहा मिनिटं असं नाही, अर्धा तास तरी अगोदर लावायला पाहिजे तीळ तेल. त्याचे फायदे निश्चितच होईल, वाताचं शमन होईल. ज स जरा श्रम वात, हा जरा म्हणजे वार्धक्याचा नाश होतो, श्रम म्हणजे अंग दुखणं किंवा काही फटीक झाला असेल त्याचा नाश हो होतो आणि वाताचा पण नाश होतो, की जो एक मेन ट्रिगर फॅक्टरिंग असतो आयुष्य कमी करणार असा.
तर डॉक्टरांनी जसं सांगितलं की दाताच्या आरोग्य आहे, दाताच्या वेगवेगळ्या गोष्टींवर तसंच सांगितलं, तसं तिळाचा महत्त्वाचा उपयोग तेलाचा म्हणजे आंघोळीच्या आधी आठवड्यातून दोन तीन वेळा जरी तुम्ही केला, अर्धा तास आधी लावून ठेवला आणि बाकीची दुसरी कामं करत बसले किंवा आराम केला आणि अर्धा तासाने आंघोळ केली तर हे तुमचं आरोग्य चांगलं ठेवतं, बॉडी पेन कमी करतं आहे आणि वात कमी करतं आहे आणि प्लस आपल्याला वय वाढवण्यासाठी एजिंग, अँटी एजिंग हे एलिमेंट तिळाच्या तेलांमध्ये आहेत. तर फार महत्त्वाचा उपयोग आहे, इझिली अवेलेबल आहे.
इवन काळे तीळ चावल्यानंतर दातांसाठी फायदा होतो. अस्थि धातूचं रसायन आहे, बिना ऑइल न रिमूव्ह करता आपण त्यातून एक्स्ट्रॅक्ट करतो ऑइल तीळ तेलातून, पण ते न करता तुम्ही काळे तीळ चावले तरी त्याच्या दातांच्या आणि केसांचं आरोग्य चांगलं राहतं.
हां हां इवन का काळ्या तिळाचं तुम्ही हाडांसाठी पण सांगितलं, कॅल्शियम पण,
नैमित्तिक आहे. हो, खूप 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 चांगलं सांगितलंय. काळा तीळ लिगामेंट इंजुरी असो किंवा एक अस्थि धातूचं नैमित्तिक रसायन सांगितलंय. नैमित्तिक म्हणजे डिसीज स्पेसिफिक रसायन आहे काळे तीळ.
तर फार चांगला उपयोग तिळाचा आहे, इझिली अवेलेबल आहे आपल्याकडे. आता तर लाकडी घाण्याचे पण आले, केमिकल तेल वापरण्याच्या ऐवजी आपण लाकडी घाण्याचे तीळ तेल वापरू शकतो. हे तीळ तेल सगळ्यांना उपलब्ध आहे.
लाकडी घाण्यापेक्षा तर त्याच्यात किती मिक्स करतात काय त्याचं सांगणं किंवा बोलणं धारिष्ट्याचं ठरेल. पण कोल्ड कॉम्प्रेस एक पद्धत आहे, कोल्ड कॉम्प्रेस ऑइल जे असतात ते नवीन पद्धतीने ते जास्त चांगली आहेत.
म्हणजे त्याला उक गरम केलेलं नाही आहे आणि कुठले ब्लेंडिंग केलेलं नाही आहे आणि त्याला कुठली केमिकल प्रक्रिया न केलेली.
कोल्ड कॉम्प्रेस.
कोल्ड प्रेस्ड कोल्ड प्रेस तिळाचं तेल वापरा, आपलं आयुष्य वापरा, आयुष्य आयुष्य वाढवा. आंघोळीच्या आधी करा, आठवड्यातून दोन तीन वेळा करा आणि आपलं आरोग्यावर सुधवा, वा वातावरणावर वातावरण उपयोग करा, बॉडी पेनवर उप त्याचा उपयोग करा. हे तिळाचे महत्त्वाचे उपयोग डॉक्टरांनी सांगितले. डॉक्टरांना भेटण्यासाठी तुम्ही कधीही कोथरूडला त्यांच्या क्लिनिकमध्ये येऊ शकता, त्यांच्या कॉमेंट बॉक्समध्ये त्यांना प्रश्न विचारू शकता आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अजून दुसरे तेल कव्हर करूया. नमस्कार, नमस्कार, thank
नमस्कार.
you.